Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज चॅनल.
नवसाला पावणाऱ्या सटु आईच्या जत्रेला भाविकांची गर्दी. कर्जत तालुक्यातील नेरळ कोलवली येथे सटू आईचे मंदिर असून पौष महिन्याच्या पहिल्या दिवशीच मोठ्या उत्साहात जत्रा भरली जाते. या जत्रेत ठाणे, मुंबई, खालापूर, कर्जत, नवी मुंबई, मुरबाड, पुणे येथील अनेक ठिकाणाहून भाविक भक्त आपले नवस घेण्यासाठी तसेच ते फेडण्यासाठी श्रद्धेने येत असतात. ही जत्रा एक महिना चालत असते. या सट्टू आईकडे ज्याला मूलबाल होत नाहीत असे नवीन जोडपे आपल्याला मूलबाल होण्यासाठी नवस घेण्यासाठी येत असतात. तर ज्या भक्तांचा नवस पूर्ण झाला आहे, त्याला फळ प्राप्ती झाली आहे, तो भक्त नवस फेडण्यासाठी मुलाला घेऊन पुन्हा येत असतो. ज्या जोडप्याने नवस घेतला आहे त्याला सटूआई पावते असे नवस घेतलेल्या जोडप्यांकडून बोलले जात आहे. सटूआई कर्जत तालुक्यातील नवसाला पावणारी सटूआईची ओळख सर्व पंचक्रोशीतील प्रसिद्ध आहे. पौष महिन्याच्या पहिल्या दिवशी सटूआईची जत्रा नेरळ कोलवली येथे मोठ्या उत्साहात भरली जाते. सटूआई खूप वर्षापासून या कोलवली गावात स्थापन झालेली आहे. जनार्दन भागात तांबोली यांच्या घरात सटूआईची स्थापना वडिलोपार्जित आहे. या सटूआईला मूलबाल होण्यासाठी नवस घेतला जातो. घेतलेला नवस पूर्ण झाला की तो फेडण्यासाठी पौष महिन्यात येऊन सटूआईला कबूल केलेला नवस कोंबडा बोकडाचा बळी देऊन नवस पूर्ण केला जातो. नवसाला कापलेला कोंबडा बोकड याचे जेवण तिथेच शिजवून आपल्याबरोबर पाहुणे, नातेवाईक यांना बोलवून सर्वांनी एकत्र जेवण केले जाते. तोच प्रसाद म्हणून सर्वांना वाटला जातो. कोलवली या ठिकाणी अनेक भक्त भाविक नवस फेडण्यासाठी येत असतात.